चला आलेत का मग सर्व? चला तर मग व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडकी बहिणीबद्दल एक नवीन अपडेट समोर येत आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी भेटणार. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता, ठीक 9 वाजता उद्या तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत अशी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे 25 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, तसेच 30 जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तुमचे जे काही 1500 रुपये रक्कम असेल ती तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ही गोष्ट आणि ही बातमी समोर येत आहे. महिलांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही मंत्री आहे, महिला व बाल कल्याण विकास मंत्री आपले अदितीताई तटकरे यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की 25 तारखेच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पात्र महिलांना 1500 रुपये ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बी असं स्पष्ट केलेलं आहे की तुमच्या खात्यात जे पैसे येणार आहेत त्याची तरतूद ही जानेवारी महिन्याची झालेली आहे. तर महिलांनो, खुशखबर घेऊन आलेलो आहे की तुमचे महिलांचे जे काही पैसे जानेवारीचा हप्ता हा उद्या सकाळी ठीक 9 वाजता जमा होणार आहे. आणि आपण बघणार आहोत की कोणत्या महिला आता अपात्र ठरणार आहेत. ज्या महिलांकडे फोर व्हीलर कार किंवा सरकारी नोकरी किंवा टॅक्स भरत असेल काही महिला, काही काही महिलांकडे मोठे उद्योजक आहे, अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु ते आता या योजनेतून माघार घेत आहे. त्यांनी स्पष्ट असे सांगितलेले आहे की त्यांनी अर्ज केलेले आहे सरकारकडे की आमचे जे काही लाभ होता तो आम्ही वापस करत आहोत. स्वतःहून काही महिलांनी हा योजनेचा लाभ सोडलेला आहे आणि पैसे सरकारला पुन्हा वापस केलेले आहेत. तरी मी पण सर्वच महिलांना असे सांगू इच्छितो की ज्या महिला पात्र असतील अशाच महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि सरकारला मदत करावी, कारण की ही योजना कल्याणकारी योजना आहे. महिलांच्या विकासासाठी आणि सुरक्षेसाठी ही योजना आयोजित केलेली आहे आणि ही योजना सुरू केलेली आहे. तर महिलांनो, तुम्हाला सर्वच महिलांना असं सांगतोय की ज्या महिलांना आता गरज नाही आहे, ज्या महिला अगोदरपासून श्रीमंत आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेऊ नये. ज्या महिलांना खरंच गरज आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, असं सरकारने सुद्धा जाहीर केलेले आहे. आणि सरकारच्या गाईडलाईन्समध्ये हे हेच आहेत की ज्या महिलांना अत्यंत आवश्यक आहे, ज्या महिला या योजनेसाठी लाभार्थी आहे, ज्या पात्र आहे अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. तर सर्वच महिलांना या योजनेचा आत्तापर्यंत लाभ झालेला आहे. काही महिला स्वतःहून हा अर्ज मागे घेत आहे, योजनेपासून वंचित स्वतःहून राहत आहे आणि अपात्र ठरवत आहे, कारण की त्यांना या योजनेची कोणत्याही प्रकारची गरज नाही आहे. आता सरकारने आपल्या जुलैमध्ये ज्या महिलांना लाभ घेतला होता सर्वच महिलांना लाभ दिला. याच्यामध्ये कोणती श्रीमंत कोणती गरीब आहे असे कुठल्याही प्रकारची त्यांनी पडताळणी केली नव्हती, पण यावेळेस त्यांनी पडताळणी केलेली आहे. यामुळे काही अर्ज छाटले जाणार आहेत, काही महिला अपात्र ठरवल्या जाणार आहेत. आता ही अपात्राची जी काही कारवाई करण्यात आलेली आहे ही कधी करणार आहे, तर आपल्याला ज्यावेळेस ज्या महिलांना पैसे मिळणार नाही त्यावेळेसच आपल्याला समजण्यास येणार आहेत की ही कारवाई झालेली आहे. परंतु स्वतःहून कोणत्याही महिलांनी किंवा कोणत्याही लाभार्थ्यांनी चिंता करण्याची गरज नाही आहे. सर्वच महिलांना लाभ होणार असं नाही. आता ज्या महिला अपात्र आहेत या महिलांना लाभ होणार नाही. ज्या महिला खरंच या योजनेसाठी पात्र आणि लाभार्थी आहे अशाच महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे त्यांची रक्कम जी काही ती चालू राहणार आहे. आता सध्याची रक्कम ही 1500 रुपयेच मिळणार आहे. सध्या तरी आर्थिक तरतूद झालेली नाही, कोणत्याही प्रकारची अशी घोषणा करण्यात आलेली नाही की तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. महिलांनो, आणखीन एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. आता 2100 रुपये कधी मिळणार? तर महिलांनो, तुम्हाला आता एक मोठी खुशखबर आहे की येत्या फेब्रुवारीपासून तुम्हाला 2100 रुपये मिळू शकतात. कारण की आर्थिक अधिवेशन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत आर्थिक तरतूद होत नाही, पैशांची आर्थिक साठवण जे काही रक्कम असेल 2100 रुपये, त्याची जे आर्थिक तरतूद झाल्याशिवाय तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाही. तर आर्थिक अधिवेशनमध्ये तुमचे जे काही त्याच्याबद्दल खात्यामध्ये वेगळं जे काही साठा राहतो, जे काही आर्थिक तरतूद राहते, जे काही तुमचा मनी राहतो, पैसा राहतो, ते बाजूला केला जातो. त्यानुसारच तुम्हाला ज्या योजनेत हा पैसा टाकायचा आहे तो मिळवला जातो. आता तुम्हाला अशी योजना आहे की चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे आर्थिक तरतूद करणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. सरकारला पूर्ण नियम आणि पालन करावं लागेल की आर्थिक तरतूद कशी करायची, की महिलांसाठी पैसा कसा वेगळा केला जातो, कशा पद्धतीने आपण हा पैसा बाजूला ठेवला जातो. या योजनेसाठी प्रत्येक योजनेसाठी असं वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार पैसे वेगवेगळे राखले जातात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये हे तुम्हाला पुढच्या महिन्यात मिळू शकतात. आर्थिक अधिवेशन झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस असं स्पष्ट केलेलं आहे की 2100 त्यानंतरच मिळणार आहे. सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. आणि कुठल्याही प्रकारची तुम्हाला तक्रार करायची असेल तर सर्वात अगोदर मला कमेंट करा. कुठल्याही प्रकारची तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा कुठल्याही प्रकारची तुम्हाला योजनेसंबंधित निगडीत कोणत्याही प्रकारची तक्रार असेल तर मला माझ्या यूट्यूब चॅनलला कमेंट करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशा पद्धतीने तुम्हाला क्लिअर आवाजामध्ये क्लिअर फॅक्टनुसार गोष्टी सांगत असतो. त्यामुळे माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. त्यांनासुद्धा कळल्या पाहिजे की या योजनेचा लाभ आपल्याला किती तारखेपर्यंत होणार आहे आणि योजना चालूच राहणार आहे का आणि आपल्याला 1500 मिळणार की 2100. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्वच महिलांना सांगत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दलच व्हिडिओ बनवले जातात. तुम्ही आमचे पूर्ण चॅनलवर जा आणि चेक करा. तर आम्हाला जास्तीत जास्त 90% तुम्हाला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेबद्दल अप टू डेट चॅनलबद्दल आपल्याला दिलेली आहे, प्रत्येक अपडेटबद्दल दिलेली आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केल्यानंतरच आम्हाला प्रोत्साहन मिळतो की लाडकी बहीण योजनेबद्दल प्रत्येक अपडेट खरोखरी ते आम्हाला या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. तर सर्वात अगोदर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील.